नमस्कार, आज आपण लोकवन गव्हाचा पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत दराबा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. हा दराबा बघा किती मस्त मऊ आणि लुसलुशीत बनून तयार झालेला आहे. दराब्यासाठी पीठी कशी तयार करायची, पिठी तुपात किती वेळ भाजायची, दराबा किती वेळ रगडायचा अगदी सविस्तर व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. 1.5 किलो गव्हाच्या अचूक प्रमाणामध्ये दराबा कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. इथे मी लोकवन गहू घेतलेले आहे. तर हे गहू वजनाने 1.5 किलो आहेत. आता हे गहू सर्वात आधी स्वच्छ आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. यातले खडे, जो कचरा होता तो मी वेगळा करून घेतलेला आहे आणि घेतलेले गहू आपल्याला साधारण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. गहू धुतल्यामुळे त्यात जी काही डस्ट असेल ती निघून जाते आणि मिळणारी जी सोजी आहे ती किंवा पिठी आहे ती आपल्याला अगदी पांढरी शुभ्र तयार मिळते. आता या गव्हांवरचं जे पाणी आहे ते मी निथळून घेत आहे आणि आता आपण हे गहू 15 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. ही कृती आपल्याला शक्यतो रात्रीच करायची आहे. आता रात्रीचे 8 वाजलेले आहे आणि 8 वाजता मी स्वच्छ गहू धुतलेले आहे. त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं आपल्याला हे गहू पाण्यातच ठेवायचे आहे. आता इथे बरोबर 8:15 झालेले आहे. 15 मिनिटं मी गहू भिजवून घेतलेले आहे. हे जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि गहू पूर्णपणे आपल्याला निथळून मोकळे करून घ्यायचे आहे. तर गहू एखाद्या चाळणीमध्ये, एखाद्या छिद्राच्या टोपलीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि यातलं साधारण 10 ते 15 मिनिटं पूर्ण पाणी आपल्याला निथळू द्यायचं आहे. गहू आपल्याला एखाद्या सुती कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे. त्यासाठी इथे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. ती तयारी मी आधीच करून ठेवलेली आहे आणि गहूसुद्धा इथे साधारण 10 मिनिटांसाठी मी या चाळणीवर निथळत ठेवलेले होते. आता हे गहू आपल्याला या कपड्यामध्ये व्यवस्थित बांधून ठेवायचे आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये आता अजिबात पाणी राहिलेलं नाही. आता हे गहू आपण रात्रभर असेच बांधून ठेवणार आहोत. गहू ओलवले असल्यामुळे यातला जो कोंडा आहे तो निघून जातो आणि पिठी आपल्याला अगदी पांढरी शुभ्र तयार मिळते. आता यावर असं घट्ट एखादं झाकण ठेवायचं आहे. रात्रभर हे गहू आपल्याला असेच झाकून ठेवायचे, याला हवा लागायला नको. आणि आता दुसऱ्या दिवशीची सकाळ इथे झालेली आहे. आपण गहू बघूया. तर आता हे गहू आपण चेक करायचे आहे. तुम्ही दाताखाली चावून सुद्धा बघू शकता, हाताने किंवा नखाने दाबून सुद्धा बघू शकता. गहू खूप जास्त ओला असेल तर त्याचा कोंडा खूप जास्त निघतो आणि पिठी खूप कमी प्रमाणात निघते. आता 1.5 किलो गव्हासाठी किती पिठी आपल्याला तयार मिळणार आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे.
गहू इथे ओला आहे, त्यामुळे 15 ते 20 मिनिटं आपण पंख्याच्या हवेमध्ये हे गहू वाळवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता गहू इथे ओलसर आहे. आपल्याला हे गहू खूप जास्त कडक वाळलेले नको किंवा खूप जास्त ओलेही नको. खूप जास्त ओले असतील तर कोंडा खूप जास्त निघेल आणि खूप जास्त कडक करून घेतले तर याचं जे पीठ आहे ते पांढरं शुभ्र मिळणार नाही, ते आपल्या रेग्युलर चपातीच्या पिठासारखं थोडं लालसर पीठ तयार होतं. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला हे गहू दमटच ठेवायचे आहे. आणि आता हे गहू मी गिरणीवरून दळून आणलेले आहे. आपण जसं पोळी चपातीचं पीठ दळून घेतो तसंच हे पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. परंतु गहू आपण ओलवलेले आहे त्यामुळे अगदी मऊ असं हे पीठ निघत नाही, कोंडा वेगळा होतो, आपल्याला पीठ गाळून घ्यावं लागतं तेव्हा आपल्याला अगदी मऊ असं पीठ मिळतं. आता पीठ गाळण्यासाठी इथे मी मैद्याची चाळणी घेतलेली आहे. तर मैद्याच्या चाळणीने हे पीठ आपल्याला व्यवस्थित सेपरेट करून घ्यायचं आहे. ही जी गव्हाची पिठी आहे या पिठीला आमच्याकडे सोजी असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल सोजी तर रव्याला म्हणतात. सुजी हा शब्द हिंदीमध्ये रव्यासाठी वापरतात, आम्ही या पिठीला सोजी असं म्हणतो. तर ही सोजी आपल्याला दराब्यासाठी तयार करायची आहे. जो कोंडा आपण यातून वेगळा केलेला आहे तो बाजूला ठेवायचा आहे आणि अशी ही पांढरी शुभ्र पिठी आपल्याला दराब्यासाठी तयार करायची आहे. ही पिठी आपल्याला कमीत कमी 3 वेळा व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता ही पिठी हातावर मी तुम्हाला दाखवत आहे, अगदी छान पांढरी शुभ्र आहे आणि खूप जास्त मैद्या इतकी मऊ नाही किंवा गव्हाच्या पोळीच्या चपातीसारखी पिठासारखी सुद्धा अगदी मऊ नाही. ओलवलेले गहू आहे त्यामुळे थोडंसं हे चरचरीतच पीठ आपल्याला तयार मिळतं, अगदी मऊ पीठ हे बनत नाही. आता मला आधी व्हिडिओमध्ये भरपूर कमेंट होत्या की हे तर मैद्याचे लाडू आहे, तर मैदा आणि ही जी पिठी आहे यात खूप काही अंतर आहे. तर मैदा अनहेल्दी आहे, हे गव्हाचं पीठ आहे हे हेल्दीसुद्धा असतं. मैदा तुम्ही पाण्यामध्ये भिजवला तर त्याला वाक असतो, ते ताणलं जातं, हे पीठ तसं ताणलं जात नाही. आणि आता एक वेळा व्यवस्थित गाळून घेतल्यानंतर त्यातला जो कोंडा आहे तो आपण वेगळा करून घेतलेला आहे. आणि आता ही पिठी मी दुसऱ्यांदा पुन्हा गाळत आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला इथे कोंडा मिळालेला होता, दुसऱ्यांदा तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला असा रवा मिळालेला आहे. हा रवासुद्धा आपल्याला या रेसिपीमध्ये वापरायचा आहे, तर हा रवा आपण बाजूला ठेवणार आहोत. हा रवा आपण व्यवस्थित पाखडून यातला कोंडा वेगळा करायचा आहे आणि हा तयार रवा आपण या लाडूसाठी वापरणार आहोत. तर इथे एकूण 3 वेळा मी ही पिठी व्यवस्थित गाळून हा कोंडा इथे बाजूला करून घेतलेला आहे, पिठी बाजूला करून घेतलेली आहे आणि यातून आपल्याला 1 वाटी एवढा हा रवा तयार मिळालेला आहे. जर तुम्हाला असा रवा व्यवस्थित तयार करता येत नसेल, तुम्हाला हे काम थोडंसं जड वाटत असेल तर तुम्ही इथे रेडीमेड 0 नंबरचा रवासुद्धा वापरू शकता.
आता या रव्यामध्ये अगदी बारीक जो कोंडा होता तो मी पाखडून वेगळा करून घेतलेला आहे. आता 1.5 किलो लोकवन गव्हापासून आपल्याला ही 1 किलो 280 ग्रॅम एवढी पिठी तयार मिळालेली आहे. तर ही सोजी तुम्ही उन्हामध्ये वाळवून व्यवस्थित वाळल्यानंतर महिनाभरापर्यंत सुद्धा ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. लगेच अशीच जर तुम्ही ठेवली तर ओलवलेले गहू आहे, पिठामध्ये सुद्धा थोडं मॉइश्चर आहे, त्यामुळे ही पिठी काळी होते, कडू होते आणि खराब होते. त्यासाठी व्यवस्थित वाळवून घ्यायची आहे. 1 वाटी एवढा हा रवा आपल्याला या पिठीमधूनच तयार मिळालेला आहे. खूप छान बारीक असा रवा आपल्याला मिळालेला आहे. आता 1 किलो 280 ग्रॅम आणि 1 वाटी रवा भाजण्यासाठी 1 किलो 100 ग्रॅम एवढं मी म्हशीचं तूप घेतलेलं आहे. हे तूपसुद्धा घरी तयार केलेलं गावरान तूप आहे. तूप व्यवस्थित कढईमध्ये आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि सर्वात आधी आपण रवा भाजून घेणार आहोत. तर रवा अगदी बारीक आहे, त्यामुळे खूप जास्त भाजायचा नाही. गरम तुपामध्ये रवा घालायचा आहे, फक्त इकडून तिकडून हलवायचा आहे आणि लगेच यामध्ये आपण ही पिठी घालणार आहोत. 1 किलो 280 ग्रॅम एवढी ही पूर्ण पिठी मी या तुपामध्ये घातलेली आहे. तर आमच्याकडे जो दराबा तयार होतो तो छान मऊ लुसलुशीत आणि त्याचे लाडू वळले जात नाही, तो दराबा तसाच डब्यामध्ये भरून ठेवला जातो. जर तुम्हाला लाडू वळायचे असतील तर तुम्ही इथे तूप थोडं अंदाजाने कमी घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे छान गोल गरगरीत असे लाडू बांधले जातील. आता ही पिठी भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही कमी अधिक करायची नाही. गॅसची फ्लेम मंद ठेवत आपल्याला ही पिठी भाजायची आहे. सुरुवातीला तुम्ही पाहू शकता ही पिठी भाजायला खूप जड जाते, अगदी उलटपुलट करताना सुद्धा हाताला खूप जास्त जोर द्यावा लागतो. जसजशी ही पिठी तुपामध्ये मंद आचेवर आपण भाजत जाऊ तसतसं तूप सुटत जातं आणि ही जी पिठी आहे ती सुद्धा हलकी होते. तर साधारण 5 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता पिठी थोडी तूप सुटून हलकी झालेली आहे. तर मी व्हिडिओत तुम्हाला शेवटी सांगणार आहे एकूण पिठी भाजण्यासाठी मला किती वेळ लागलेला आहे. तर पिठी भाजत असताना गॅसची फ्लेम जर तुम्ही वाढवून दिली तर पिठी तर लवकर भाजली जाईल, परंतु त्याला हवी ती टेस्ट येणार नाही, हवा तो सुगंध येणार नाही आणि पिठी कच्चीच भाजली गेल्यामुळे हा जो दराबा आहे तो खात असताना जिभेला, दाताला, आड्याला चिकटतो आणि हवा तसा टेस्टी लागत नाही. त्यासाठी आपल्याला अगदी मंद आचेवर ही पिठी भाजून घ्यायची आहे. तर व्यवस्थित आता इथे साधारण मला 15 मिनटं झालेली आहेत आणि 15 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता किती छान इथे ही पिठी भाजून झालेली आहे. सर्वात शेवटी मी तुम्हाला पूर्ण वेळ सांगणार आहे एकूण किती वेळ लागलेला आहे. तर पिठी भाजली गेली की नाही हे कसं ओळखायचं? एकतर पिठी अगदी हलकी होऊन जाते, हाताला हवा तसा जोर द्यावा लागत नाही. सराट्यावर घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी इझी ती त्या सराट्यावरून खाली सरकते आहे.
त्यानंतर छान तूप सुटून अगदी घरभर मस्त असा खमंग सुवास दरवळतो आणि पिठी मस्त अशी हलकी होते. म्हणजे आपण समजायचं आहे की आपली जी पिठी आहे ती अगदी व्यवस्थित भाजून तयार झालेली आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम इथे कुठेच कमी अधिक करायची नाही. आता मला एकूण इथे 35 मिनटं झालेली आहे. बरोबर 35 मिनिटानंतर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर तुम्ही इथे कढईची थिकनेस बघू शकता. कढई खूप जाड आहे, त्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये 1-2 वेळा ही पिठी जी आहे ती हलवत राहायची आहे, नाहीतर कढईच्या ज्या टेम्परेचरमुळे ही पिठी खाली करपू शकते. आता भाजून घेतलेली ही पिठी पूर्णपणे गार होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये अशीच मुरत ठेवायची आहे. तुपामध्ये साधारण 8 ते 10 तास मी ही पिठी अशीच मुरत ठेवलेली होती आणि कढईमधून ही भाजून घेतलेली पिठी मी एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता पिठी साखर घालायच्या आधी आपल्याला व्यवस्थित ही जी भाजलेली पिठी आहे ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. छान व्यवस्थित हलकी होईपर्यंत आपल्याला मिक्स करायची आहे. तर वातावरणावर सुद्धा डिपेंड करतं. जर थंडीचे दिवस असतील तर आपल्याला खूप जास्त वेळ ही पिठी मिक्स करावी लागते. उष्णता जास्त असेल तर थोडी कमी वेळ आपण हा दराबा रगडला तरी चालतो. आता इथे मी 5 मिनटं सतत व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही पिठी छान हलकी झालेली आहे. आणि आता या स्टेजला आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. तर पिठी साखर इथे मी 1 किलो घेतलेली आहे. 1 किलो पिठी साखर मी यामध्ये घालते आहे. यातली थोडी वाटीभर साखर मी साईडला राहू दिलेली आहे, मला थोडी जास्त वाटते म्हणून मी साईडला ठेवलेली आहे. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे इथे पिठी साखर कमी अधिक करू शकता. तर पिठी साखर घालत असताना सुद्धा पिठी साखर चेक करायची आहे. जर पिठी साखरेमध्ये गुठळ्या असतील तर व्यवस्थित आपण पिठी साखर चाळणीने चाळून व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे. नंतर ही पिठी साखर आपण दराब्यामध्ये मिक्स करायची आहे. आता पिठी साखर दराब्यामध्ये घातल्यानंतर सुद्धा आपल्याला साधारण 15 ते 20 मिनिटं हा दराबा व्यवस्थित मिक्स करायचा आहे, पूर्णपणे हलका होत नाही तोपर्यंत. तर मी आधीच सांगितलं वातावरणावर डिपेंड करतं. वातावरण खूप जास्त थंड असेल तर आपल्याला ही पिठी आणि ही सोजी किंवा हा दराबा खूप जास्त वेळ फेटावा लागतो. उष्णता असेल तर थोडा कमी वेळ लागतो. आता इथे मी 15 मिनटं व्यवस्थित पिठी साखर ह्या दराब्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. चवीसाठी तुम्ही यामध्ये वेलची जायफळची पूडसुद्धा घालू शकता. अगदी मस्त मऊ लुसलुशीत पांढरा शुभ्र असा हा लोकवन गव्हाचा दराबा बनवून तयार झालेला आहे.
मी तुम्हाला आधीच सांगितलं, आमच्याकडे हा दराबा असाच भरून ठेवतात, याचे लाडू वळत नाही. तुम्हाला लाडू वळायचे असतील तर तुम्ही इथे तूप थोडं कमी घेऊन गोल गरगरीत असे लाडू बांधू शकता. आता हा असाच दराबा मी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. छान वाटीमध्ये चमचा घ्यायचा, वाटीमध्ये दराबा घ्यायचा आणि मस्त आईस्क्रीमसारखा खायचा, खूप अप्रतिम लागतो. तर हा दराबा मी असाच आता डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर येत्या गौरी गणपतीमध्ये सुद्धा ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. आणि ही माझी रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.